Audio Jungle. Audio Jungle. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद कामगार युनियन शाखा उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध सेवाविषयक बाबी व इतर प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत काम बंद उपोषण. कोविड काळातील तेवीस महिन्यांचा प्रोत्साहन भत्ता एक हजार रुपये प्रमाणे मिळावा. पंच्याहत्तर व पन्नास टक्के ग्रामपंचायत वेतन हिस्सा द्यावा. राहणीमान भत्ता व भविष्य निर्वाह निधी रक्कम मिळावी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रजा संशोधन व फंड रकमा मिळाव्यात. थकीत वेतन मिळावे व एकोणीस महिन्याचे भविष्य निर्वाह निधी रक्कम मिळावी. सोमवार दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दहा वाजता. स्थळ जिल्हा परिषद पूनम गेट, सोलापूर.
आज आम्ही इथे अ, उत्तर सोलापूर येथील ग्रामपंचायत कर्मचारी आम्ही आमच्या जो जो मागण्या आहे ते पूर्ण करत नसल्यामुळे आज आम्ही इथे पूनम गेट येथे बी डी ओ बी डी ओ यांच्या विरोधामध्ये, म्हणजे बी डी ओ लेवलला जे प्रश्न अ, सोडवले जाते, सी ओ लेवलला सोडवले जाते, पण ते प्रश्न आमच्या कर्मचाऱ्याचे सुटत नसल्यामुळे आम्ही आज अ, इथं पूनम गेट इथं उपोषण करत आहेत. कारण की आम्हाला कोविड काळामध्ये आम्ही अ, रात्र दिवस काम करूनही आम्हाला जे प्रोत्साहन भत्ता म्हणून एक हजार रुपये प्रमाणे द्यायचे ठरले होते, ते तेवीस महिन्याच्या अजून बी अद्याप आम्हाला कोविड भत्ता दिला जात नाही. जे आमच्या प्रायव्हेट फंड कट होतोय, पण ते प्रायव्हेट फंडाची रक्कम ग्रामसेवक भरली जात नाही. आणि तसेच जे रिटायरमेंट कर्मचारी झाले त्यांना अद्याप अद्यापपर्यंत त्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटचं पत्र दिले जात नाही. कुठली त्यांचे अ, जे रक्कम राहिलेली आहे ती रक्कम दिली जात नाही, कारण त्या कर्मचाऱ्यावर सुद्धा उपासमार होत असल्यामुळे आणि जे कर्मचारी रात्र दिवस पानपुरी पाणी पुरवठा अ, जिल्हा परिषदमध्ये आपले म्हणजे कुठलंही काम राहू दे, अ, घरकुल विभागाची माहिती आलेली असू द्या, ती घरोघरी पोहोचवत पोचवून सुद्धा कर्मचाऱ्याचा राहणीमान भत्ता दिला जात नाही. त्यामुळे आज आम्ही स्वतःहून काम बंद आंदोलन क- करण्याचा उपोषणचा मार्ग स्वीकारलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं जागा सोडणार नाही.